बाजारात गेल्यावर सारं मिळतं काही, पण सारी पृथ्वी धुंडून बसला पण आईबाप मिळणार नाही.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं, ग्रामीण भागात एक शब्द, कोणाच्या आदत नाही कोणाच्या मदत नाही.
हं.
आणि ते
या सर्व कामामध्ये तुमचा बराचसा वेळ जातो. तुम्ही असं म्हणाले, की रात्र आणि दिवस तुम्ही या गोष्टींसाठी एकत्र करता आईला पुढे नेण्यासाठी. तर मग आईचं जे कॉन्ट्रिब्युशन तुमच्या लाईफमध्ये आहे याच्याबद्दल दोन शब्द?
कॉन्ट्रीब्युशन काय सांगणार मॅडम त्याच्याबद्दल. आता आईनं मला जन्म दिला, आम्हाला जन्म दिला, लहानसं मोठं केलं एवढ्या गरिबीमधून, तर मला असं वाटतं की जन्म दिला याचाच उपकार कधी फिटणार नाही. त्यामुळं पुढल्या कॉन्ट्रीब्युशनचं तर मी शब्दात व्यक्त नाही करू शकणार.
बरेचसे कमेंट्स असेही येतात, की बरेचसे कुटुंब त्यामुळे एकत्र आले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
समाज माध्यमातून अशा बरेच कमेंट्स येतात किंवा फोन पण येतात की तुमच्या आईचे गीत ऐकून आम्ही बहीण भाऊ एकमेकांना बोलत नव्हतो, पण आला दिवाळीचा सण मला माहेराला जाणं किंवा माहेराला नव्हती आई आठवण येते लई, अशा शब्दा म्हणजे असे शब्द लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचतात.
हं. हं. हं.
जे बहीण भाऊ अनेक वर्षांनी एकमेकांना काही कारणास्तव बोलत नव्हते ते ते एकत्रित आले.
हं.
जे आई वडील मुलांनी वृद्धाश्रमात ज्यांना पाठवलं होतं तर आईने त्याच्यावरती स्वरचित गीत बनवलं, त्यांचे फोन येतात.
हं.
बाजारात गेल्यावर सारं मिळतं काही, पण सारी पृथ्वी धुंडून बसला पण आईबाप मिळणार नाही.
हं.
हे प्रत्यक्ष एक जणांनी फोन करून सांगितलं. आईचं हे कडवं ऐकलं मी माझ्या आई वडिलाला पुन्हा घरी घेऊन येतोय.
हं.
अशा अनेक प्रसंग आहे.
हं. अ, आईने शाळेची कधी पायरीसुद्धा चढलेली नाही. तर अ, आईला एवढं शिक्षणाचं महत्त्व आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की मलाच शिक्षणाचं महत्व आईकडून आलं, कारण आईने गरिबीचे चटके भोगलेले, आईने ती परिस्थिती बघितलेली आहे.
हं.
आणि आईला कुठंतरी असं वाटतं की जर मला शिक्षण असतं तर आई, आणि खरंच आहे आज कुठलंही शिक्षण नसताना आई जर ह्या लेवलच्या कविता बनवत असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात जर त्या प्रसिद्ध होत असेल तर मला असं वाटतं की जर आईला शिक्षण असतं तर खरंच जीवनात ज्या गोष्टी शिकल्या आहेत त्या अप्रतिम होत्या.
हं. हं.
जे संकट आले, जी गरिबी आली, जे शरीरा आरोग्यविषयक जे पण प्रश्न आले किंवा गरिबीविषयी जे पण आईनं बघितलं, मला असं वाटतं की त्या सगळ्यांचं रूपांतर तिच्या स्वरचित गीतामध्ये झालं.
आणि आईमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत असं तुम्हाला वाटतं, की त्याच्यामुळे आई खचली नाही, पुढे जात राहिली?
आईमध्ये खूप हिंमत आहे आणि आम्हाला आईची शिकवण तीच आहे की कधी हारायचं नाही, परिस्थितीचं कधी भांडवल करायचं नाही.
हं.
पंढरपूरला जाता येत नव्हतं म्हणून आईने शेतामध्ये काम करता करता प्रार्थना करायची की देवा मला तिथं येता येत नाही पण माझ्या अंतकरणात तूच आहे.
हं.
कारण तो दृढ भाव होता आईच्या अंतकरणात.
हं.
आणि आईची हिंमत खूप होती. अनेक संकट आले आईवरती, अनेक शस्त्रक्रिया झाल्या, अनेक ऑपरेशन झाले, गरिबी येऊन गेली, पण आई कधी खचली नाही.
हं. हं.
उलट आईने जेवढे संकट भोगले त्या गरिबीच्या चटकाचं रूपांतर तिच्या स्वरचित गीतामध्ये झालं.
हं. आणि तुमच्या वडिलांचं कॉन्ट्रिब्युशन काय आहे तुमच्या आईच्या लाईफमध्ये?
मला असं वाटतं की वडिलांनी आईला घराच्या बाहेर जाण्याची जी परमिशन दिली, कारण आमच्या वडिलाला, माझ्या वडिलाला पण माहिती आहे की आईच्या माध्यमातून, आईच्या स्वरचित गीताच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन होतंय आणि माझ्या आईचं जसं नाव होतंय तसं वडिलाचं नाव होतंय.
हं. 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 तुमच्या वडिलांमध्ये असे कोणते तीन गुण तुम्ही सांगाल आता सध्या, की ते तुम्हाला खरंच असं वाटतं की सांगण्यासारखे आहेत?
माझ्या वडिलाकडनं अनेक काही गोष्टी, माझ्या आईकडनं पण आणि वडिलाकडनं पण आम्हा दोघा भावंडांना अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. वडिलांची गोष्टी म्हणाल तर टायमिंग.
हं.
माझ्या वडिलांचं असं की किती मोठं घरात प्रोग्राम असू द्या, किती मोठं काम असू द्या, वडील टायमिंगवरती झोपणार आणि टायमिंगवरतीच उठणार. ते त्यांना आतापर्यंत आम्हाला तरी असं जाणवलं नाही की ते कोणत्या तरी आजाराने, म्हणजे त्यांना आजाराने ग्रासलं गेलं.
हं. हं.
त्यांना म्हणजे ते खूप निरोगी आहे, ते एक्सरसाइज करतात, ते सगळं म्हणजे एकदम सायंटिफिक जगतात ते.
हं. हं.
जेवण वेळेवरती, झोपणं वेळेवरती, टायमिंग वेळेवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रामीण भागात एक शब्द आहे, कोणाच्या आदत नाही कोणाच्या मदत नाही.
हं.
आणि तेच संस्कार आमच्यावरती आलेले की आपण आपलं काम करायचं आणि बस आपण आपलं जगायचं. कोणाला आपल्यापासून जर आपण कोणाला आनंद देऊ शकत नाही तर आपल्यापासून कोणाला दुःख पण झालं नाही पाहिजे.
हं. आज तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी शाखा आहेत. दीपक मास्टर क्लासेस हे खूप फेमस आहेत. तर याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
मला असं वाटतं की याचं श्रेय पण आई वडिलालाच जाईल आणि माझ्या भावाला जाईल, कारण आई वडिलांनी जसं सपोर्ट केला तसंच माझ्या भावाने सपोर्ट केला.
हं.
मी असं म्हणेन की हे थ्री पिलर्स हे तीन खांबे माझ्या जीवनातले, ज्यांनी अनेक माझ्या दुःखाच्या आनंदात तर प्रत्येक जण आपल्याला सपोर्ट करतो, पण अनेक संकट आले माझ्या पण जीवनात, पण माझ्या भावाने खूप सपोर्ट केला, माझ्या आईवडिलांनी सपोर्ट केला.
हं, हं. हं.
आणि दीपक मास्तरचं जर तुम्ही विचाराल तर मी असं मानतो की मी एक मास्तर आहे. मास्तर हा शब्द मी याच्यासाठी मी शिक्षक नाही मानत, स्वतःला एक मास्तर मानतो, कारण मास्तर म्हणजे मा आणि स्तर.
हं, हं.
जो शिक्षक विद्यार्थ्यांना मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतो तो शिक्षक म्हणजे मास्तर, त्याच्यातला मी एक मास्तर आहे.
हं. हं. खूप छान sir. Thank you so much sir.